शोषणमुक्त आणि मानवतावादी जगासाठी स्त्रीवादी चळवळ आजही तितकीच आवश्यक असून बदलत्या परिप्रेक्ष्यात तिच्या पुनर्रचनेची गरज आहे, असे प्रतिपादन स्त्रीमुक्ती संघटनेच्या शारदा साठे यांनी कोल्हापूर येथे केलं. स्त्रीमुक्ती चळवळीच्या पन्नास वर्षाच्या वाटचालीनिमित्त आयोजित कोल्हापूर जिल्हा स्त्रीमुक्ती परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. साठे म्हणाल्या, चळवळीचे एनजीओकरण व विस्कळीकरण यामुळे काही प्रमाणात नकारात्मक परिणाम झाले. मात्र महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नांवर पुन्हा निर्माण झालेल्या जागृतीमुळे चळवळीला नवी दिशा मिळाली आहे. स्त्रियांची एकवटलेली ताकद आता शांततामय, समन्वयी समाजनिर्मितीकडे वळण्याची गरज आहे, असंही त्यांनी नमूद केलं. समन्वयक छाया राजे यांनी स्त्रीमुक्ती चळवळीचा एकला चलोरेपासून मिलके चलोरे असा संघटित प्रवासच तिचे यश ठरल्याचं सांगितलं. पुढील पन्नास वर्षांची दिशा एकत्रितपणे निश्चित करावी, असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमात अभिवादन, प्रास्ताविक, सूत्रसंचालनानंतर दिवसभर विविध सत्रे पार पडली. समानता, पुरुषभांड, मानसिक सामाजिक हिंसाचार, स्त्रिया व अंधश्रद्धा या विषयांवर अभ्यासपूर्ण चर्चा आणि नाटिका सादरीकरण झालं. महिला सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.